जय Kadsiddha. ज्ञानेश्वर माऊलीने, आपल्याला माहीत ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे, पण जेव्हा दादांनी सांगितलं, निवृत्ती दादाने सांगितलं, अरे ज्ञाना तू तुझा अनुभव व्यक्त करणारा एक ग्रंथ लिही म्हणून, आणि त्याने अनुभवामृत, अमृतानुभव या ग्रंथाची रचना केलेली आहे. आणि तो ग्रंथ इतका सुंदर आहे, इतका सुंदर आहे, कळलं ना. तर त्यामध्ये एक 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 ओवी आहे, ती आपण पाहूया. भक्तीच्या संदर्भात ज्ञानेश्वर माऊली काय म्हणते. देव देऊळ देव देऊळ परिवारू की जे कोरुनी डोंगरू ऐसा भक्तीचा व्यवहारू का न व्हावा. काय भक्तीची किती सुंदर व्याख्या केलेली आहे. आता आपल्याला देव निर्माण करायचा आहे ना, हं? आता देव निर्माण करायचं आहे, मग काय करायचं? देव एक एक चैतन्याचा डोंगर आहे, प्रशांत असा एक चैतन्याचा डोंगर आहे, आणि तो डोंगर कोरायला सुरुवात केली, कोरायला सुरुवात केली. मग काय केलं? देव पहिला त्यामधून देव निर्माण केला. हं? नंतर देवाच्या बाजूला त्याचा त्याचं देऊळ निर्माण केलं, म्हणजे देव देऊळ झालं. नंतर मग देवाचा सगळा परिवार जो जो काय आहे ते त्याच्यासोबत राहणारी सगळी मंडळी जी आहे, जो परिवार आहे तो संपूर्ण निर्माण केलाय. कुठून? त्याच डोंगरातून. हां, तर ऐसा भक्तीचा व्यवहारू का न व्हावा. म्हणजे आतले आता बघा, भक्ती म्हणजे काय? भक्ती हे संपूर्ण चैतन्यरूप डोंगर आहे, डोंगर आहे. आणि त्यामधून जसं एकोहम बहुश्याम प्रजायेय, मी एकटा आहे, मी अनंत रूपाने व्यक्त होईन, या संकल्पाने भगवंताने संपूर्ण सृष्टी निर्माण केली. बस. आणि मग वसुधैव कुटुंबकम, एकच हा परिवार झाला, संपूर्ण परिवार एकच झाला. तर अशी म्हणजे ह्यालाच भक्ती म्हटलंय. मग काय निराळ काहीच नाही ना, जे काही सगळं चैतन्य रूपच आहे. माझा सगळा परिवार जो आहे, माझीच रूपं आहेत ती, अनंत रूपं माझीच आहेत. ब्रह्मदेवाने म्हणू आणि शतरूपाचा निर्माण केला, नंतर त्यांना सांगितलं की तुम्ही माझीच रूपात, माझ्यामधूनच निर्माण केलं. तसंच यालाच भक्ती म्हटलेलं आहे. याने विभक्त नाही तो भक्त असं म्हटलं जातं. महाराज नेहमी म्हणायचे, भक्त कुणाला म्हणायचं की देव निराळा मी निराळा नसून मी देवच आहे असं जो म्हणतो तो भक्त. कळलं ना? म्हणजे भक्ताच्या ठिकाणी निराळेपण उरतच नाही. जसं म्हटलं ना, लवणाची मासोळी होय जरी जिव्हाळी तरी जळी न ना वेगळी न जिये जीवी. आणखी एक ज्ञानेश्वर माऊलीने त्यातच एक ओवी म्हटलेली आहे, लवणाची मासोळी. आता मासा आहे मासा, आणि कुठून तयार केला तो? मिठापासून मासा तयार केलेला आहे. आता हा मिठाचा मासा जर जिवंत राहायचा असेल तर तो पाण्यामध्येच ठेवायला पाहिजे ना. तरी जळी ना वेगळी, त्याला जळापासून पाण्यापासून त्याला दूर राही केलं तो तो जिवंत राहू शकेल का?
अरे अशी ही अशी ही माया आहे, हे मायेचं स्वरूप झालं. म्हणजे लक्षात घ्या की ह्या संतांनी किती सुंदर वर्णनं केली सगळी. फक्त आपण ते समजून घ्यायची समजून घ्यायची. पण हे समजून देणारा काडसिद्धेश्वर स्वामींसारखाच महाराज लागतो, आत्मज्ञानी महापुरुष लागतो, इतर नाही समजून देऊ शकत. मी खूप जण पाहतो, नाही नाही महाराजांनी बघा चैतन्याशिवाय काहीच म्हणत नसत. कळलं ना? म्हणजे आता बायको, बायको म्हणजे काय? बा एक म्हणजे चैतन्यरूप आत्मा. म्हणजे सारी वर्णन आहे कुणाची केलीत, कुणाचीच केली, चिन्मय परमेश्वराचीच वर्णनं केलीत. म्हणजे आता लक्षात आलं ना? आता आपल्याला हे करायचं आहे ना, देव देव. आणि बघा आपल्या इकडे एक एक मंदिर आहे बघा कोकणामध्ये, महाराष्ट्रात एक मंदिर आहे बघा, हं आणि एकाच ह्यातून पोखरून तयार केलेला आहे तो. कळलं की नाही? पाहिलं असेल, खूप जणांनी पाहिलं असेल. कळलं की नाही? म्हणजे मला काय म्हणायचंय, ह्यालाच भक्ती म्हटलंय. म्हणजे भक्ती म्हणजे निराळपण अजिबात नाहीये. लक्षात घ्या, भगवद्गीतेमध्ये भगवंताने अनेक प्रकारे सांगितले, हीच वर्णनं केली आहेत. तुम्ही देवापेक्षा निराळ्या नाहीच आहेत, तुम्ही देवच आहात, चैतन्यरूप आत्मा. हीच वास्तविक आपली सगळ्यांची खरी ओळख आहे. आणि ह्या भावाने जेव्हा तुम्ही जीवन जगाल, खरं की नाही, त्यावेळेला आनंद. अरे आनंद निराळा नाहीच आहे ना. महाराज म्हणायचे नाही, आनंद कशाला म्हणायचं? ज्याचा कधीही तिरस्कार संभवत नाही, जे सतत हवंसं वाटतं तो आनंद. महाआनंद कधी निर्माण होईल? जेव्हा आपलं सगळ्यांचं तादात्म्य भाव होईल, मी एकच आहे बस. तर आपण ह्या एकच होऊन आपण सगळे राहूया आणि आनंदाचे डोही आनंद तरंग हा आनंद अनुभवूया. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.